दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहर परिसरात पावसामुळे वाहन चालकांची वाहन चालवताना मोठी कसरत होत आहे. तसेच काही ठिकाणी रस्त्यांना खड्डे पडलेले असून यातून मार्ग काढायला वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. आज दुपारच्या सुमारास सातपूर महिंद्रा सर्कल या ठिकाणी स्विफ्ट डिझायर कारचे डाव्या साईडचे चाक चेंबरच्या ढाप्यावरून गाडी गेल्याने ढापा फुटून गाडी चेंबरमध्ये अडकल्याची घटना समोर आली आहे. टायर फुटल्याने काही वेळ स्विफ्ट गाडी ही चेंबरमध्येच होती, मात्र या ठिकाणी पॅसेंजर नसल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. तर चेंबरवर असलेला ढापा हलक्या दर्जाचा असल्याने तुटल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. तसेच या ठिकाणी चेंबर उघडे असून संबंधित विभागाने आणि मनपा प्रशासनाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. तर या घडलेल्या प्रकाराबाबत गाडीचे मालक तुषार घोरपडे यांनी अधिक माहिती दिली.
अ, काही नाही, मी इकडनं रस्ता जात होतो.
तुम्ही कुठं चालले होते आणि काय काय प्रकार घडला, काय सांगा?
मी मी जवळपास चाललो होतो पवननगरला. सिडको येथे जात असताना इथं महेंद्र सर्कल जवळ बस स्टँडच्या बाजूला एक अ, या ढापा जो आहे दिसतोय पाठीमागं, त्याच्या बाजूनी गाडी असल्यामुळे मी त्या साईडनी गाडी काढत असताना अ, या ढाप्यावरून गाडी गेली आणि अ, पुढचं तो ढापा पूर्ण तुटला. आता ते ढापणा ढाप्याचं जे झाकण आहे ते पूर्ण तुटलं आणि माझी गाडी तिथं जागेवर ब्लास्ट झाली. पुढचं टायर ते गाडीचं फुटल्यामुळे गाडी पूर्ण खड्ड्यात अटकून गेलेली होती.
किती वेळ गाडी अडकली होती?
साधारण वीस पंचवीस मिनिटं अटकलेली होती.
मग कशा प्रकारे बाहेर काढल्या काय?
अं, काही नाही, मित्राला बोलवून त्याला टोचन करून मी गाडी पुढे घेऊन घेतली. नाही, साधारण तो बहुतेक अं, गाडी एमटी रिकामी गाडी असताना सुद्धा तो ढाका ढापा पूर्ण खसल्यामुळं, कच्चा असल्यामुळेच तो पूर्ण तुटलेला आहे. तिथे लक्ष तर दिलंच पाहिजे, कारण की मेन वाहतुकीचा रस्ता हा, वाहतुकीच्या रस्त्यावर मेन रस्त्यामध्ये ढापा असल्यामुळे तर अं, कोणती ना कोणती गाडी त्यावरून जाणारच आहे. आणि प्रशासनाचं हेच की चांगल्या प्रकारचं आणि चांगल्या क्वालिटीचं त्याच्यावर झाकण ठेवणे. आता काय, टायर ब्लास्ट झाल्यामुळे मला पूर्ण टायर बदलावं लागणार आहे, त्याच्यामुळे टायर फुटलं पुढचं चाकाचं.
काय नाव काय नाव आपलं पूर्ण?
माझा तुषार नानासाहेब घोरपडे.
असं असलं तरी मनपा प्रशासन आणि संबंधित विभाग याकडे लक्ष देतं का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.